सगळ्यांना माझा म्हणजे वर्षा उसगावकरचा नमस्कार. येत्या वीस तारखेला विधानसभेचं निवडणूक आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे मतदान करा, मतदान करा, मतदान करा. श्री सेवकभाऊ वाघाये पाटील जे प्रहार जनशक्तीचे उमेदवार आहेत अधिकृत, त्यांचं चुनाव चिन्ह आहे बॅट, जी मी आत्ताच मुलांना दिली आणि ती मी आठवण म्हणून दिलेली आहे, कारण तुम्हाला कळलं पाहिजे की त्यांचं चुनाव चिन्ह काय आहे. तर क्रिकेटची बॅट, सात नंबरचा बटन दाबून क्रिकेटच्या बॅटवर तुमचं मत त्यांना द्या. तुमचं मत मत अतिशय बहुमूल्य आहे. त्या मताने तुम्ही त्यांना निवडून आणू शकता, त्यांना संधी देऊ शकता विधानसभेत जाण्याची. आम्ही मुद्दाम वाट बाभळी करून ह्या गावात आलेलो आहोत. कोणीतरी आम्हाला सांगितलं या, या वाटेला एकच गाव आहे, पण तरी सुद्धा आम्ही तुम्हाला भेटायला आलो. तर कृपा करून तुम्ही मला निराश करणार नाही अशी मला आशा आहे. सेवकभाऊ वाघाये पाटील यांना भरघोस मताने विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.